नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप असा मस्त आहे, कारण नाही का दाजींचा आज बड्डे आहे आणि हा बड्डे आम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट केला. आणि आयुष्य हे एकदाच असं जगून घ्यावा असं म्हणतात. तर मुलांनी आम्हाला आग्रह केला आणि थोडासा डान्स केला. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि पहिल्यांदा बड्डेला मी असं केक वगैरे आणलेला आहे. शक्यतो जास्त केक आम्ही आणतच नाही, मला तरी आठवत नाही आणलेला केक. आणि मग थोडंसं मुलं म्हटले मम्मी पप्पाचा आपण बड्डे थोडा सेलिब्रेट करू, पप्पा कधीच ब बड्डे सेलिब्रेट करत नाही. तर म्हटलं च चला ठीक आहे. आणि थोडंसं घरात पण छान वाटतं नाही का, एक तर वर्षभर खूप असं नाही का सॅड सॅड काही गोष्टी अशा घडलेल्या, त्यामुळं कसं नको नको वाटत होतं. पण म्हटलं चला जाऊ द्या, छान वाटते जरा काहीतरी एन्जॉय आहे, हेच दिवस आहे आपले एन्जॉय करायचे. तर मस्तपैकी बड्डे सेलिब्रेट करते बघा.
हा खातात ना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to your papa, papa birthday to you. घाला मम्मीला. असेल ना, हाताने घे ना.
तर ह्या पद्धतीने आपलं जे बड्डे आहे सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि हा जो केक आणला आहे ना, तर खूप मुलांनी पप्पाला त्यांच्या रिक्वेस्ट केली की पप्पा तुम्ही केक घेऊन या, घेऊन या, आपण ना बड्डे करू. तेव्हा त्यांनी आणलं आणि तेव्हा ते तयार झाले बड्डेसाठी. आणि ही जी आहे ना, असं नाही का आपल्याला हे सेलिब्रेशन करण्यासाठी खूप सारा पैसाच हवा, तसं काही नाही आहे. आपल्या दीडशे रुपयाचा केक आहे, पन्नास रुपयाचे फुगे वगैरे आणले, दोनशे रुपयात मुलं खुश, सगळे खुश होतात. आणि घरात पण सगळ्या एका व्यक्तीमुळं घरातल्या सगळ्या व्यक्ती एकदम खुश राहतात. आणि खास करून मुलं, त्यांना तर खूप छान वाटतं की आपल्या पप्पाचा आज बड्डे आहे, सेलिब्रेशन केलं आणि आपल्याला आज केक खायला भेटणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं असं होत असतं. आणि खास करून दीदी, आणि खरंच मुलींचं पप त्यांच्या वडिलांवरती खूप जीव असतो आणि मुलांचा तर असतोच, पण मुलीचा सगळ्यात जास्त असतो. कारण ना हर एक गोष्ट, आणि दीदीला तर कशी थोडीशी मोठी, तिला समजतं ना, तर नाही पप्पा आपण तुमचा बड्डेच करू, म्हणजे ती नाही म्हटले ना ते तरी ती त्यांना कसं आनंदात ठेवायचं हा विचार करत असते की आपल्या पप्पाला कसं त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं करायचं, सेलिब्रेशन करायचं, त्यांना चहा आले ना कामावरून का चहा बनवून देणार, हर एक गोष्ट अगोदर पाणी वगैरे देणार, ह्या सगळ्या गोष्टी न सांगता ती करत असते. आणि मला पण छान वाटतं हे सगळं बघून. एक हिशोबाला आपलं काम ऐकणार नाही, पण वडिलांचं काम अजिबात सोडणार नाही. शब्द फक्त म्हणायचा उशीर आहे, कधी कधी न मागता सगळ्या गोष्टी त्यांना मिळतात. आणि ही तर बघा मांजरीची पिल्लं आहे आणि त्यांना देत आहे केक खायला, कारण त्यांना आपण छोट्या वाट्या केलेल्या आहेत, पण घाईमध्ये त्यांनी त्यांना खालीच दिलं खायला. तर ह्या पद्धतीने बर्थडे झालं दाजींचं. आणि मग नंतर त्यांनी आम्हाला पार्सल आणून दिलं. तर हे बघा मस्त अशी छान पनीरची भाजी आणून दिली. आणि हे जे पनीर आहे ना, तर मुलं म्हटले मम्मी आम्ही असंच खाणार आहे, खूप छान लागतं. तर थोडं थोडं मी टेस्ट घेतली तशी, पण खूप छान झाले होते. रोट्या आणल्या होत्या घरी, मी ज्वारीच्या भाकरी बनवल्या होत्या, सकाळची मेथीची भाजी होती, पांढरा भात बनवला होता. तर ह्या पद्धतीने आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला. आणि मुलांना पण असं नाही का आम्ही बाहेर जात नाही, घरीच अस काय असतंय ते खायचं घेऊन येतो आणि घरीच एन्जॉय करतो. तर तुम्ही कसं बड्डे करतात नक्की कमेंट करून सांगा. सगळे असेच करतात, वेगळं काही करत नाही कोणी. आणि तुम्हाला कसं वाटलं बड्डे नक्की सांगा. आणि ही सकाळची मेथीची भाजी बनवलेली आहे पातळ, आणि आम्हाला कशी पातळच आवडती. भात केलेला बघा मस्तपैकी छान, आणि कांदा टमाटर वगैरे सगळं आहे बघा, काकडी गाजर सगळं येतात त्यांच्यासोबतच देतात ते हॉटेलमधून. आणि हे आहे पनीर आपलं तिथं दादूच्या हातात आहे, तो म्हणतोय नाही मम्मी मीच टाकतोय म्हणे पातेल्यामध्ये. आणि आता दीदी बघा टेस्ट घेऊन सांगते कशी झाली हे बघा <laughs> तिच्या ॲक्शनमध्येच. आणि खरं हे त्या भाजीमध्ये टाकून खायचं असतं, पण ह्यांनी असंच खायला सुरुवात केली, कारण भूक खूप लागलेली होती, दमच निघाला नाही खायला, कारण सकाळची आता खूप दमलेली, तरी केक वगैरे खाल्ला त्यांनी खूप सारा. आणि घरातल्या घरात सेलिब्रेशन केलं होतं आम्ही. दोन दिवसाचा व्लॉग आहे आपला हा. आणि जेवण झालं नंतर दुसऱ्या दिवशी काय झालं आहे, सकाळी काय व्हिडिओ करायलाच बनलं नाही जास्त लवकर, सगळं काम वगैरे आवरलं आणि मग सुट्टी होती तर वरती गेलो आम्ही. आणि म्हटलं चला झाडांची थोडंसं बघूया, थोडीशी माती काय करायची आम्ही विळ्याने अशी कोरली, की ज्यामुळं काय होतं ती माती कोरली ना मग असं जरा मोकळं होतं. आणि झाडाला इतकी छान अशी फुलं आलेली होती बघा. काही काही झाडाची खाली जे झाडं आहेत ना आपण लावलेले बाहेर अंगणामध्ये, तर त्या झाडांची माती ना अशी कमी झाली ती पाणी टाकून टाकून. मुलं कधी कधी कशी होत्यात, डायरेक्ट असं पाणी ओततात ना, मग जोरात पाणी पडलं की ती माती उधळून येते आणि ते मुळं जी आहेत ना झाडाची ती उघडी पडतात. तर मग मी दा यांना काय म्हटलं दादूला, ही जी माती आहे ना त्या टपामध्ये, तर ती माती ना आपण किल्ल्यासाठी आणलेली होती आणि चांगली माती होती, तर मग मी ती तशीच ठेवली होती. आणि मग दादूला म्हटलं तू ह्या गमिल्यात माती ने आणि ती खाली ना झाडांना सगळीकडे टाकून दे, जिथं जिथं तुला मुळे उघडे पडलेले दिसत तिथं. आणि इथं जे झाडं आहेत ना ज्यांची मुळं उघडी पडली होती ना त्यांना मी टाकली तिथल्या तिथंच आणि झाडांना पाणी वगैरे टाकलं. आणि ही जी बिया आहेत ना, हे बघा ह्या झाडाची होते ना, म्हटलं ह्या टपामध्ये झाडं नाही ना तर त्यात टाकून दिली मी, म्हटलं बरोबर उगन मग. आणि इतकेच झाडं येतात, खूप छान होतात झाडं आणि इतकी छान फुलं येतात का बस. बघा तुम्हाला दिसत आहे, आता मला त्याचं नाव आठवना झाडाचं. आणि दादूने असे दोन तीन वेळा जाऊन तिथं बाहेर खाली माती टाकून दिली. आणि मी ह्या ज्या वाळलेल्या बिया होत्यात ना शेंगा, तर त्या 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 टपामध्ये टाकून दिल्या. तर ह्या पद्धतीने असं आपलं झाडांचं जे आहे तर थोडंसं मी व्यवस्थित नाही का करून घेतलं की ज्यामुळं काय होईल झाडांची चांगली ग्रोथ होईल. आणि त्या बाटलीमध्ये ना मी मनी प्लांटचा वेल लावलेला होता, तर एक वेल चांगला आला, एक वेल सुकून गेला. आणि बाकीची सगळी शेवंतीची झाडे बघा ती त्या कडाची. मला अगोदर आठवलं नाही, पण माझ्या फ्रेंडनी सांगितलं की ती शेवंतीची झाडं आहेत आणि इतकी छान फुलं आली ना ती शेवंतीची का बस, खूप छान आहे. आणि सुकत पण नाही, काहीच नाही. आणि त्याच्यासोबतच सदाफुलीची पण फुलं आलेली आहेत त्या कुंडीमध्ये, कारण ना बादली मोठी आहे ना त्यामुळे जास्त माती बसते आणि जास्त माती बसली ना झाडं खूप छान येतात. मग कमी माती असली का झाडं कमी येतात. आणि इतकी फुलं बस इतकी छान आहे ना. आणि मला गुरुवारी उद्यापनाला त्याला खूप मस्त फुलांचा उप वापर झाला. आणि मला आहे ना झाडं लावायला खूप आवडतात आणि म्हणजे लहानपणापासून मला आहे ना फुलांची झाडं तर खूपच आवडतात. मी आईकडं होते ना, छोटे होते, आईचं छोटंसं घर होतं, पण तिथंसुद्धा मी ना आणि जागा खूप होती. पहिलं गावाकडं कसं राहायचं, घरं छोटी राहायची आणि जागा जास्त राहायची, त्यामुळं खूप सारी झाडं लावता यायची. आणि आता असं झालं आहे, घरं पण छोटी झाली आणि झाडं पण, अंगण पण छोटं झालं आहे. त्याच्यामुळं काय होतं, झाडं लावायलाच जागा राहत नाही. आणि शहरामध्ये तर कसं जागेला तर खूप भाव असतो, महाग असती जागा ही, म्हणजे नाहीच होत आपल्याच्याने एवढी मोठी. तर मग मला कसं थोडंसं का होईना आपल्या मनाला शांती लागावा, छान वाटावा, मग मी हे छोट्या छोट्या ज्या माझ्या घरी रिकाम्या बादल्या होत्यात ना, तर ह्यामध्ये मी ना मुलांना नेऊन माती आणून, तुम्ही ते व्लॉगमध्ये पण बघितलं आहे. आणि मग त्यामध्ये हे थो छोटी छोटी झाडं आहेत ती लावते लावली. आणि दाजीने तर मला कधी बाहेर अंगणातसुद्धा झाडं लावू देत नव्हते. ते मला म्हणजे नाही गाडी लावायला जागा लागते, पण मी म्हटलं नाही अहो झाडाला तरी किती जागा लागते ना.
तर मी त्यांना बळच म्हणून म्हणून ती झाडं जी आहे ना खाली गुलाबाची वगैरे, तर ती झाडं लावली. ती पण बादलीतच होती अगोदर, पण ती बादलीमध्ये काय होत होती, जास्त वाढत नव्हती. आणि आता अंगणात लावली ना खूप मस्त झाली, त्याला खूप छान असे फुलं येतात आणि त्याची गुलाब पण इतकी छान आहे का बस, खूप छान दिसतात ते. आणि असे एकदम पाकळ्याचे असे मोठाले गुलाब येतात त्याला. आणि ह्या ज्या कुंडीमध्ये जे फुलं आहेत ना याला पण खूप छान झाडं, तर ह्या झाडांनासुद्धा खूप छान अशी फुलं येतात. आणि हे झाडं बघितलं ना मनाला खूप छान आणि फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. दिवसातून एकतरी चक्कर माझा वरती होतो आणि खास झाडांसाठीच येत असते मी, की छान वाटतं त्यांना बघून. आणि असं रंगीत निसर्ग दिसतो फुलांमुळं, एकदम असं डोळं मन प्रसन्न होतं. आणि त्यात हे पिल्लं बघितलं तर अजून छान वाटतं. <laughs> खूप छान आणि खूप क्यूट आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे. डेली रुटीनसुद्धा मला शेअर करायचं आहे पण वेळ मिळत नाही आहे, कारण मी एखाद्या वेळ असं काढणार आहे, कारण क्लासमुळं कामामुळं वेळच मिळत नाही. हाच व्लॉग आता शूट करायला याला दोन दिवस गेले. दाजींचा बड्डे होऊन दोन दिवसानंतर हा व्लॉग येणार आहे, दोन तीन दिवसानंतर, कारण वेळच नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप आभार, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये.